माझे नाव आहे नेहा मुकुंदा पिपरे. मी आज तुमच्या समोर एक कथा सादर करणार आहे. त्या कथेचे नाव आहे भाकरी. मित्रांनो, एक खूप गरीब माणूस असतो. खायला त्याच्याकडे दोन वेळचं अन्न सुद्धा नसतं. तो एका ठिकाणी बसला असतो. तेव्हा त्याच्या समोरून एक तपस्या केलेले साधू महाराज जाताना दिसतात. तो त्या साधू महाराजाकडे जातो आणि म्हणतो, महाराज, तुम्ही तर महासाधू दिसता. तुम्ही माझं नसीब बघून सांगा की माझ्या नशिबात काय लिहिलं आहे, कारण मला दोन वेळचं अन्न सुद्धा मिळत नाही. माझ्या आयुष्यात नुसतं दुःखच दुःख आहे. तेव्हा ते साधू महाराज म्हणतात, ठीक आहे, आणि डोळे बंद करून साधना करीत राहतात. काही वेळानंतर डोळे उघडतात आणि त्या गरीब माणसाला सांगतात, तुझ्या आयुष्यात काहीच नाही, तुझ्या आयुष्यात फक्त 20च भाकरी आहे. तो म्हणाला, ठीक आहे. साधूने त्याला 20 भाकरी दिली. भिकाऱ्याने त्यातली अर्धी भाकरी खाल्ली, पुन्हा अर्धी खाल्ली, पुन्हा एक खाल्ली. आता दोन भाकरी संपल्या. आता त्याच्याकडे 18 भाकरी शिल्लक राहिल्या. त्याला पुन्हा एक भिकारी दिसला. त्याने त्याला दोन भाकरी दिली. त्याने पुन्हा त्याच्यासारख्या लोकांना सांगितले की याच्याजवळ भाकरी आहे. त्याने सर्व भाकरी वाटून दिल्या. काही वर्षानंतर ते साधू महाराज तिथून जात असतात. तेव्हा त्यांना आठवते की मी येथे एका भिकाऱ्याला भाकरी दिली होती. बघू आता काय करत आहे तो. पाहतो तर एक मोठं मंडप आहे, त्यामध्ये लोक जेवण करत आहे. तेवढ्यात तो भिकारी तिथं आला. त्याने साधू महाराजांना नमस्कार केला. साधू महाराज म्हणाले, हे कसं काय झालं? भिकारी सांगतात, तुम्ही ज्या 20 भाकरी दिल्या होत्या त्यातल्या मी दोनच खाऊ शकले, उरलेल्या अशा प्रकारे वाटले. पुढे लोक मला जेवण आणून देऊ लागले, मला घर बांधून दिले, व्यवसाय सुरू करून दिला. आज माझा व्यवसाय माझी बायको सांभाळते, मी लोकांना जेवण घालतो. महाराज, तुम्ही ज्या 20 भाकरी दिल्या होत्या त्यातल्या मी दोनच खाऊ शकले, उरलेल्या वाटून दिलं. मित्रांनो, तुम्ही जेवढं वाटाल त्याच्या दुप्पटपटीनं मिळतं. तुम्ही द्याल त्याच्या दुप्पटपटीनं आपल्याला मिळतं. जे आपण देऊ शकतो ते देण्याचा प्रयत्न करूया. आपण आपलं आयुष्य छानच जगूया, देण्याचे घेण्याचे कर्म करूया, सकारात्मक राहूया. या कथेचा बोध आहे क्षुल्लक वस्तूच्या मोबदल्यात मोठा लाभ करून घेणे. या कथेचा मूल्य आहे संवेदनशीलता. धन्यवाद.